उतारा क्रमांक चौसष्ट. श्लोक एक, दोन, तीन, चार. ब्रह्मांड आणि पृथ्वीवर जे आहे ते सर्व कमतरतांपासून भगवंताला शुद्ध करते. फक्त त्याचेच राज्य आहे आणि सर्व स्तुती फक्त त्याचीच आहे, इतर कोणाची स्तुती केली जाऊ शकत नाही. आणि तोच प्रत्येक गोष्टीवर सर्वात सक्षम आहे. तोच आहे ज्याने तुम्हाला घडवले आहे. तुमच्यापैकी काही काफिर आहेत जे जाणीवपूर्वक देवाचे देवत्व नाकारतात आणि तो परमेश्वर आहे हे सत्य नाकारतात आणि तुमच्यापैकी काही विश्वासणारे आहेत. आणि तुम्ही जे करता ते देव उत्तमपणे पाहतो. देवाने सत्याने ब्रह्मांड आणि पृथ्वी निर्माण केली आणि तुझे प्रमाण केले आणि त्याने तुमची रूपे किती उत्कृष्ट केली आहेत आणि फक्त त्याच्याकडेच परतणे आहे. ब्रह्मांडात आणि पृथ्वीवर जे काही आहे, जे तुम्ही लपवून ठेवता आणि जे तुम्ही उघड करता तेही तो जाणतो. देव हा एक आहे जो अंतःकरणाचे सार जाणतो. उतारा क्रमांक तेरा. श्लोक दोन, तीन, चार. देव तोच आहे ज्याने ब्रह्मांडला खांबांशिवाय उंच केले जसे आपण पाहत आहात. नंतर सर्वात मोठ्या सिंहासनावर त्याचे प्रभुत्व स्थापित केले. सूर्य आणि चंद्र अशा वैशिष्ट्यांमध्ये निर्माण केले जेणेकरून प्राण्यांना फायदा होईल. ते सर्व पूर्वनिर्धारित कालावधीच्या समाप्तीकडे वाहत आहेत. तो प्रकरण व्यवस्थित करतो, आयत तपशीलवार स्पष्ट करतो जेणेकरून तुम्ही तुमच्या परमेश्वराला भेटू शकाल याची तुम्हाला खात्री असेल. आणि तोच आहे ज्याने पृथ्वी पसरवली आणि त्यात पर्वत आणि नद्या स्थिर केल्या आणि त्याने तिथल्या सर्व फळांपासून दोन जोडीदार बनवले. तो रात्र दिवस व्यापतो. खरंच विचार करणाऱ्या लोकांसाठी यामध्ये पुरावे चिन्हे आहेत. आणि तो तोच आहे ज्याने शेजारील खंड, द्राक्षाच्या बागा, पिके, फुटलेल्या आणि फुटलेल्या खजुरांची निर्मिती केली ज्यांना एकाच पाण्याने पाणी दिले जाते. आणि आम्ही त्यांच्यापैकी काहींना त्यांच्या फळांमध्ये, वासात, चवींमध्ये काहींवर अधिक पसंती देतो. खरंच जे लोक त्यांचे कारण वापरतात त्यांच्यासाठी यामध्ये पुरावे चिन्हे आहे. Okay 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 okay. उतारा क्रमांक पन्नास.
श्लोक पाच अकरा दरम्यान. उलट जेव्हा सत्य त्यांच्यासमोर आले तेव्हा त्यांनी ते नाकारले, त्यामुळेच ते गोंधळलेल्या स्थितीत आहे. तर त्यांनी त्यांच्या वरच्या आकाशाकडे विश्वाकडे पाहिले नाही का की आम्ही त्याची रचना आणि सुशोभित कसे केले ते कोणत्याही फाटाशिवाय. आणि आम्ही पृथ्वी पसरवली आणि त्यावर दृढपणे पर्वत टाकले जेणेकरून त्या सर्वांच्या हृदयाचे डोळे उघडतील जे देवाकडे वळतात आणि एक आठवण म्हणून. आम्ही त्यामध्ये प्रत्येक जोडीची रोपे उगवली जी दिसायला आनंददायी आणि आकर्षक आहे. आम्ही आकाशातून आशीर्वादित पाणी अवतरले. आम्ही त्याद्वारे बाग आणि धान्य कापणीसाठी उगवले, मोठ्या आणि उंच खजुरांची झाडे ज्यांचे अंकुर एकमेकांवर आहे, नोकरांसाठी अन्न म्हणून. आणि आम्ही त्याद्वारे मृत जमिनीला जीवन दिले. अशा प्रकारे पुनरुत्थान आहे.